सत्य स्वीकारायला आयुष्य जातं, असत्य स्वीकारायला फार वेळ लागत नाही. विश्वासाला आयुष्य जातं, भीती वाटायला एक शब्द पुरेसा. कोणी नुसतं म्हणावं लय उशीर झालं येत्याल का ताई, ठेवणाऱ्याचा काटाच निघतो महाराज सारखा. ते विश्वासाला फार वेळ लागतो रे, पण शंका घ्यायला कितीचा वेळ लागणार आहे? फार झालं. एका शब्दावर माणसाला दिवसभर चिंतेमध्ये राहतो माणूस, एक शब्द पुरुषाचा. पण बोलताना सुद्धा माणसाने धीर देऊन बोलावं. माणसाच्या बोलण्यात धीर असावा तर ते बोलणं योग्य. पुढच्याला घाबरवण्यात मजा, घातलिया भय, कशाला चिंता करताय? काळाचंही काळ लढीवाळ विठ्ठलाच आहे, आपण कुठं चिंता करावी का? पण आपण चिंता करतोय कारण आपल्याला माहित आहे आपलं कुठंतरी चुकतंय आणि याचं भोगावं लागणार, म्हणून चिंता आहे. सत्य माणसाला काळजी वाटत. तुकोबाराय म्हटले जाऊ दे, तुका म्हणे एक मरणीची काय मेलं तर मेलं, उत्तमची उरे. मला माहित आहे माझ्या पाठीमागे माझा गाथा सामर्थ्याने पुढच्या पिढीला जगवणार आहे. अपमान सहन नाही करायचा, पण तोंडाने उत्तर द्यायची. कायम लक्षात ठेवा, ज्या देहून तुकोबांचा गाथा बुडवला, ज्या देहून तुकोबांना काव्यरचना करू दिली नाही, ज्या देहून तुकोबांना वेडं ठरवलं, आज तेच देहू त्याच तुकोबांच्या गाथ्याचं मंदिर त्याच मातीमध्ये उभा करतं. हे सामर्थ्य तुकोबारायांच्या व्यक्तिमत्वात होतं. तुकोबारायांनी सन्मानाने घेतला अपमानाचा बदला. अपमानाचा बदला सन्मानाने घ्यायचा. जे लोक नावं ठेवतायत त्यांनी पाया पडलं पाहिजे, एवढं कर्तृत्व मोठं केलं पाहिजे आणि करायचंच. मतं बदलायची ताकद पाहिजे माणसाच्या व्यक्तिमत्वात, आणि त्याच्यासाठी ज्ञान लागतं आणि ज्ञान टिकवण्यासाठी नम्रता लागते. फक्त ज्ञानी असून चालत नाही, नम्रता नसेल तर सगळं काही वाया जातं या विषयाकडे. मग तो बलिप्रतिपदेचा दिवस, पाडव्याचा दिवस, रखमाई नक्षत्रासारख्या नटल्या होत्या पांडुरंग परमात्म्याला ओवाळण्यासाठी. नवऱ्याला ओवाळायचं ना, 16 शृंगार केला होता, इतक्या गोड आणि देखण्या दिसत होत्या. पांडुरंग परमात्म्याने रखमाबाईकडे बघून म्हणावं, रखमा किती गोड दिसतस ग, आज सुंदरच दिसतीयस बघ. साध्या माणसांनी कौतुक केलं तरी अहंकार येतो. कीर्तन झाल्यावर कोणी म्हणावं ताई कीर्तन छान झालं, ताई मंडपावरच, मंडपात सुद्धा नाही. आता याची अक्कल ताईला पाहिजे. जो म्हणलाय तो गुणाचा नाही, त्याला जिंदगीत कीर्तनच पहिल्यांदा ऐकलंय, त्याचं कुठं ऐकून घेते तुम्हाला. कौतुक एक तर गुरुचं मनावर घ्यावं नाही तर देवाचं, बाकी कोणाचं नाही. मग आता साध्या माणसांनी कौतुक केलं तरी आपल्यासारख्याला अहंकार येतो. विटेवरच्या मालकानं कौतुक केलंय, अहंकार आल्याशिवाय राहणार आहे का? कारण कौतुक करणारा किती मोठा आहे, तो उगाच कोणाचं कौतुक करणार? म्हणजे याचा अर्थ रखमाबाई खरंच फार गोड दिसत होत्या. रखमाबाईंना अहंकार आला. रखमाबाई मनातले मनात म्हटल्या, मग दिसतेच, नशीब आहे तुमचं तुम्हाला भेटले, लय असतील पण आपल्यासारखी नाही. देवाला मनातलं न सांगता तुम्हा कळो येते अंतर. जगाच्या मालकाला मन कळलं, पांडुरंग परमात्म्याला कळलं की रखमाबाईला अहंकार झालाय. देव म्हटले तू आता ये ओवाळाय, तुला दाखवतो. रुक्मिणी माता गाभाऱ्यात ओवाळायला गेल्या, पण देव सापडला. काय झालं का मायाला जायला? जिकडे बघेल तिकडे माझाच नवरा, यातला माझा तरी कुठला? कुठे चतुर्भुज दिसतोय, कुठे विठ्ठल दिसतोय, कुठे सामर्थ्याने विष्णू अवतारामध्ये आहे, हे सगळं त्याचंच आहे. आता यातला नेमका माझा खरा कुठला? रखमाई माता मनातल्या मनात म्हटल्या, देवा एकदा सांगा यातले खरे तुम्ही कोण, पुन्हा जिंदगीत म्हणणार नाही मी हाय म्हणून टिकले. देव म्हणला बस बोंबल्या, तुला कोणी अहंकार करायला सांगितलं होता? मी नसतो खरं रूप दाखवत. काळजी वाटायला लागली रखमाबाईला, काय म्हणतील लोक, एवढ्या अहंकाराने सांगितलं माझ्यासारखी हुडकून सापडणार नाही, इथे देवच मला सापडे ना, आता चिंताच आहे बाबा. नामदेवराय आले. नामदेवराय म्हणले आई काळजी करू नका, कोपऱ्यात उभं आहे ते आपलं गबाळ आहे, जावान वावाळा. रुक्मिणी माता म्हटलं माझा नवरा मला ओळखू येत नाहीये, तुम्हाला कसा ओळखू यावा? नामदेवरायांनी सांगावं. ब्रह्मऋषींनी मागील यात भगवंताच्या डाव्या हृदयावर त्या चरण कमलामुळे देव ओळखू यावे. नव्हे नव्हे, जिथे नम्रते तिथे परमात्मा सापडतो, जिथे नम्रता नाही तिथे देव सापडत नाही, आणि जिथे सामर्थ्याने ज्ञान आणि भक्ती दोन्हीची सांगड तिथे अखंडित नम्रता, आणि जिथे नम्रता तिथे भरला घनदाट हरी दिसत. मग त्याला शोधण्यासाठी लहानपण देगा. एकतर लहान वयात परमार्थ करावा, नाही तर जरी वयाने मोठे झालो तरी लहानपणासारखा परमार्थ करावा. निस्वार्थी, फार तर्क वितर्क लावायची नाही. ज्ञानोबांची भिंत चाललीच का, तुकोबांचा गाथा तरलाच का, रेड्यामुखी वेद बोललाच का, वैकुंठ गमन झालंच का? हे काय येतंय हे सगळ्यात मोठं पाप आहे माहिती आहे? अवघड आहे लोकांचं. मला नवल वाटतं लोकांचं, काय लोकांचा दृष्टिकोन झालाय. कुठल्या तरी एखाद्या हिरोने पिक्चर काढावा आणि आम्हाला सांगावं राम असा, कृष्ण असा, शिव असा, पिंडीवर दूध व्हायचंच का, इकडे पाणी घालायचंच का, आणि आम्ही विचार करावा खरंच हे करणं योग्य आहे का? कधीतरी हाही विचार करा, जे व्यक्तिमत्व पिक्चर काढतंय त्याची जीवनशैली काय आहे? व्यसन केल्याशिवाय जसं आयुष्य जात नाही, आयुष्यात हजारो लग्न करणारी माणसंही, प्रत्येक स्त्रीकडे वाईट नजरेनं बघणारी, आपल्या मुलीच्या वयाला स्वतःच्या सोबत घेऊन काम करणारी माणसंही, यांना राम आणि कृष्ण कळणार आहे? यांच्या तोंडातनं तुम्ही देव ऐकणार आहात की संत ऐकणार आहात? डोंट जज, असं नका करू. एखादी वेबसिरीज निघाली, एखादा पिक्चर निघाला म्हणून तुम्ही संतांवर विचार काढताय, संतांवर कलंक लावताय. ज्ञानोबा तुकोबा कळायला आयुष्य निघून जाईल हो. नाही कळणार. काय सामर्थ्य असेल शब्दांमध्ये विचार करा. भिंतीला चल म्हणलं की भिंत चालली, सच्चिदानंद बाबाला उठ म्हटलं की सच्चिदानंद बाबा उठले, रेड्याला बोल म्हणलं की रेडा. काय असेल ते ज्ञान, काय सामर्थ्य.
निर्जीव भिंत चाल म्हटली की चालली, दोन अक्षर एक शब्द. रेड्याला बोल म्हणलं की रेडा बोलला, दोन अक्षर एक शब्द. मेलेला माणूस उठ म्हटलं की उठला, दोन अक्षर एक शब्द. तुमच्या आमच्यासाठी अख्खी 18 अध्याय सांगितलंय, पण आपल्या डोक्यात काही फरक पडला? आपल्यापेक्षा ते बरे. मेलेला माणूस बरा, निर्जीव भिंत बरी, अज्ञानी रेडा बरा, त्याला कमीत कमी संतांची कृपा कळतीये तरी. आम्ही अजून त्या पात्रतेचेच झालो नाही कृपा घेण्याच्या. एक महिना कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खाऊन बघा, एक महिना किती फरक पडतोय आरोग्यात आणि बुद्धीत दोन्ही बघा. तुमचं बसताना 10 मिनिटं दुखतंय आणि उठताना 10 मिनिटं दुखतंय. जगताच कशाला देव जाणे. 100 गोळ्या तर खाता दिवसात. ह्याचा आहार आहे ना, ही जी तर्री तर्री खाता का तुम्ही, या तर्रीनंच वाटोळं केलंय तुमचं. सप्त्याच्या पंक्तीत बसून म्हणतोय वरच वरच वार खा, खालचं सप्त्यात तरी, सप्त्यात तरी खाऊ दे, गाळ काय होत नाही. सजने रसा रसा वाढ, रशानं तर काटा काढला जिंदगीचा. तुम्हाला खरं सांग का दादा, त्या पांडुरंगानं माझं ऐकावं, मी असा महाराष्ट्र लाईनीवर आणीन की नाही. फक्त पांडुरंगानं पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं. तुम्हाला म्हणून सांगते माय बापा हो, ज्याच्या गळ्यात माळ त्याच्याच वावरात पाऊस, मरू द्या तसाच कोरडा. हा, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही, आता जे माळकरी आहे त्यांनीच टाळ्या वाजवल्या बरं का. बाकीचे म्हणले मी कशामुळे, मी कुठं घातली, वाजव बाबा, घालीन म्हणून तरी वाजव. नाही खरंच देवानं माझं ऐकावं. ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याच्या बांधाला सुद्धा असं टुबुक पडू देणार नाही हो पट्ट्या. जे सोमवारी खातंय त्याचं जळलं पाहिजे आणि जी काकडा करते त्याचं फुललं पाहिजे महाराज. आणि देव एवढा निष्ठुर नाही. पण मी म्हणतोय तो कृपा करतो, त्याच्या कृपेचं भान तरी असू दे. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. काय आयुष्य मला सांगा ना. क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्ता असक्त चेतसा अव्यक्ता ही गतिर्दुःखम देवदभीर व्याप्यते. जगाच्या मालकाचं अस्तित्व मान्य न करणारं आयुष्य सगळ्यात दुःखदायी जीवन आणि जगाच्या मालकाला स्वीकारून नम्रतेनं जगलेलं आयुष्य सगळ्यात सुखरूप आयुष्य आहे. भला मोठा बंगला असावा, दारात गाड्या असाव्या, माणसं मागे पुढे फिरत असावी, नाव लौकिक असावं, ऐश्वर असावं, वैभव असावं, तरी सुद्धा गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाला गंध असावी, ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे की प्रत्येक श्रीमंतीमध्ये मी माळकरी आहे. मी चांगल्याही काळात माळकरी आहे आणि मी वाईट काळात सुद्धा. मी देवावरचा विश्वास कुठल्याच परिस्थितीमध्ये कमी केला तो वैष्णव आहे. ताकद दादा. पण हे सामर्थ्य कधी मिळतं? लहानपण देगा, जेव्हा कळतं की सगळं देवाने दिलं. तुका म्हणे मज बोलविता देव आपुलिया बळे नाही मी बोलत, सका कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धणी वेगळ्याची. मी नाहीच आहे रे.
आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे, नामस्वरूपी फरक आहे. या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. जेव्हा एखादा भक्त सर्वस्वाचा त्याग करून स्वतःपेक्षा जास्त जीव परमात्म्यावर लावतो तेव्हा परमात्म्यात आणि त्याच्यात फरक राहत नाही, तो एक स्वरूप होतो. पण हे एक स्वरूप होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मारावा लागतो तो म्हणजे अहम, अहंकार. ते अहंकारने रखमाबाईला देव ओळखू आले नाही, तुम्हा आम्हाला कायच ओळखू येणार आहेत. पण विनंती आहे, तेव्हा तुला सापडवण्यासाठी सगळ्यात पहिलं मागणं. आम्ही विचारलं, आम्ही अहम सोडला, आम्ही त्याग केलं, आम्ही सर्वस्वी तुला समर्पित केलं, तू काय दिलंस विठ्ठला? ऐरावत रत्न. तो घडवतो, मोठं करतो, पण हे मोठेपण टिकवण्यासाठी त्याशी अंकुशाचा, पुढच्या व्यक्तिमत्वाला संयमी राहावं लागतं. अंकुश, संयम, स्टेबिलिटी, स्थिरता. ही स्थिरता मिळाली की माणूस घाई करत नाही, आणि घाई नाही केली की तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विना. वेळ आल्याशिवाय मिळत नाही, आणि एकदा वेळ आली की कोणी रोखू शकत. आज संकट आहेत वाट्याला येऊ द्या, ज्या लोकांसाठी तुम्ही केलंय ते त्रास देत आहेत, देऊ द्या, तो समाजाचा नियम आहे. हा तोच समाज आहे ज्या नदीचं पाणी पितो त्याच नदीला घाण केल्याशिवाय राहत नाही. हा तोच समाज आहे ज्या आईच्या कुशीतून जन्माला येतो त्याच आईला लाथाडल्याशिवाय राहत नाही. हा असा समाज आहे ज्या बापाच्या बोटाला धरून मोठा होतो त्याच बापाच्या कमरेत लाथा घालायला घाबरत नाही. जिथे कलियुगाची नीतिमत्ताच अशी आहे, तिथे आपण समाजासाठी कितीही केलं तरी तो आपल्यासाठी करेल असं भावना ठेवणं योग्य. आपण करत राहा, आपण दान धर्म करत राहा, अपेक्षा करू नये. आणि शास्त्राचा नियम आहे, तुम्ही सामर्थ्याने तुमच्या संपत्तीतला 10% भाग देवासाठी दिला, 100तले 10 रुपये देवाला द्या, 90 रुपये टिकतात, नाहीतर 100 बी जात्यात. त्याच्यामुळे 10 बाजूलाच काढून ठेवायचे. मी कशाला म्हणू बाबा? सुभाषितकार फार गोड वर्णन करतात शास्त्रामध्ये. ते म्हणतात सामर्थ्याने जर ही लक्ष्मी टिकवायची असेल, न्यायोपार्जित वित्तस्य, पहिला नियम आहे न्यायोपार्जित, म्हणजे न्यायाने उपजत झालेलं धन, अन्यायोपार्जितम धनम हे परमार्थात चालत नाही. माणसं खतरनाक आहेत. लाखो माणसाची पंगत घातली, मी म्हटलं काय मोठा माणूस आहे, लाखो माणसाची पंगत घातली, प्रत्येकाला गंध लावून जेवू घालत होता. म्हणलं काय हिंदू धर्माला जागरूक आहे, गंध लावून जेवू घालतोय. शेजारचा म्हणला ताई लय कौतुक करू नका, लय गुणाचं नाही ती, इलेक्शन जवळ आले म्हणून गुतीवल्या ती, आणि आल्याला पुन्हा कळावा म्हणून गंध लावून खाऊ घालतोय, लय काय मोठ्या मनाचा नाही महाराज बरं का. हे असं नाही चालत. न्यायोपार्जित वित्तस्य, न्यायानं उपजत झालेलं धन, वित्त म्हणजे पैसा, न्यायोपार्जित वित्तस्य दशम अंशेन धीमही, दशमांश 10% भाग जगाच्या मालकाला, कर्तव्य विनियोगस्य, हे आपलं कर्तव्य.
कर्तव्यो विनियोगस्य ईश्वर प्रीत्यर्थ एवच, हे शास्त्राचा नियम आहे की 10% भाग जगाच्या मालकाला द्या, बाकीचा 90% ईश्वर सांभाळतोय, नारायण सांभाळतोय. आणि नारायणानं सांभाळेल लक्ष्मी दुसरीकडे जाणार आहे का? पण त्याच्यासाठी काय करावं लागतं? 10% भाग तरी दान करावा लागतो. आणि दानाने नामानेच आयुष्य परिपूर्ण आहे हो. दान आणि नाम जर आयुष्यात नसेल ना तर काय आयुष्याला करायचं मला सांगा. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखील ऐकिला. मग हे आयुष्य जर भूषण करायचं असेल, हे आयुष्य जर सामर्थ्याने मोठं करायचं असेल, तुम्हाला दान, हस्ताचं दान म्हणजे हाताचं पुण्य दानाने आहे, मुखाचं पुण्य नामाने आहे, पायाचं पुण्य तीर्थयात्रेने आहे. हे तुम्हाला सामर्थ्याने कळलं पाहिजे. सामर्थ्याने हे ज्या दिवशी कळेल त्या दिवशी आम्ही म्हणू बाबा नाही आम्ही मोठे आहोत, पण आम्ही मोठे ज्याच्यामुळे आहोत त्याच्यासाठी आम्हाला करणं आम्हाला कर्तव्य वाटतं. हे नाही कळलं मग अवघड. मग आम्ही ते करण्यासाठी सामर्थ्याने जगाच्या मालकाच्या चरणाशी समर्पित असावं आणि जगाच्या मालकाशी समर्पित असण्यासाठी आम्हाला नम्रता असणं गरजेचं आहे आणि ते आम्ही संतांकडून शिकावं. काय ताकद होती, पण कधीच अहंकार नाही हो. कधीतरी विचार करा, ज्या ज्ञानेश्वरीच्या दोन ओव्या पाठ करून, ज्या गाथ्याचे दोन अभंग पाठ करून आम्ही एवढे मोठे झालो, जे ज्यांचं आहे ते किती मोठे असतील, त्यांना किती अहंकार पाहिजे. अहो ज्यांच्या उष्टावळ खाऊन आम्ही एवढे मोठे झालो त्यांचं सामर्थ्य किती, पण त्यांनी कधी अहंकार केला नाही, कारण त्यांना माहित आहे हे आमचं नाही, हे सर्वस्वी त्याचं. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. मी काहीच करत नाही, पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना मंजिल भी मिल रही है, करता नहीं हूँ कुछ भी फिर भी नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. वय तोपर्यंत करा, वय गेलं कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले लाळा आणि शेंबुड, श्वाना परी गती झाली अवघी करती हडहाड, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज ते तवरी दाखवा दिनाचा सोयरा. तो प्रेमळ परमात्मा दाखवा मला, हे संतांकडे शक्य. म्हणून विनंती, तुम्ही सावध व्हायचं असेल पर्याय एकच आहे. उठा जागी भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा, सुटली व्यथा जन्माच्या.
उठा.
जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्मा जन्माच्या.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
उठा की माय बाप कैसी लागली झोप, उठा की माय बाप कैसी लागली झोप. हुजूर जागोनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जागोनिया एवढी चुकवा की खेप.
उजळ जागोनिया उजवाची झोप, उजळ जागोनिया उजवाची झोप.
आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा.
जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
चोर निजल्या निजल्या नाडोनी भागा, चोर निजल्या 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 निजल्या, चोर निजल्या निजल्या नाडोनी भागा. आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, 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 आता जागा, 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 आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा, आता
जागा रे भाई नो जागा, आता जागा रे भाई नो जागा.
साधू संत झाला पुढे,
उठा साधू संत झाला पुरे हित,
जाईल हा देह मग कैसा भगवंत.
जाईल हा देह मग कैसा भगवंत.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव म्हणा. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव म्हणा, वासुदेव.